श्रीमंत जयसिंग महाज उद्यानाचे सुशोभीकरण अर्धवट, टेंडरनंतर 2 वर्ष उलटूनही पालिकेची कारवाई नाही. जयसिंगपूर नगर परिषदेच्या प्रशासनाने सन 2022-23 या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून क्रांती चौकातील श्रीमंत जयसिंग महाज उद्यान सुशोभीकरणासाठी तब्बल 71,10,161 रुपयांचे टेंडर पुण्याच्या VDK facility services private limited या कंपनीला दिनांक 30 ऑक्टोबर 2023 रोजी जावक क्रमांक 28/30/2023 मंजूर केले होते. वर्क ऑर्डरनुसार हे काम मंजुरीपासून 6 महिन्यात पूर्ण व्हावे अशी अट होती. तसेच ठराविक मुदतीत काम पूर्ण न झाल्यास प्रतिदिवस 5 रुपये दंड आकारण्यात येईल अशी स्पष्ट तरतूद करण्यात आली होती. मात्र टेंडर मिळून आता जवळपास 2 वर्ष उलटली आहेत तरी संबंधित कंपनीकडून उद्यानाचे काम पूर्ण झालेले नाही. काम अपूर्ण राहिले आहे तरी दंड आकारणे किंवा ठेकेदारावर कारवाई करणे याबाबतीत पालिका प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे शहरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून पालिका प्रशासन आणि ठेकेदारामध्ये काही गुप्त संगनमत आहे का असा सवाल विचारला जातो आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की टेंडरची रक्कम मोठी असतानाही काम वेळेत पूर्ण झालेलं नाही. प्रशासन ठेकेदाराला जाणीवपूर्वक मोकळे सोडत आहे का? काम न झाल्यामुळे शहरातील मुलांना आणि नागरिकांना सुशोभित उद्यानाचा लाभ मिळू शकत नाही. 2 वर्ष उलटून गेल्यानंतरही संबंधित कंपनीवर कोणतीही दंडात्मक कारवाई झालेली नाही. दंडाची तरतूद असूनही वसुली नाही. काम अपूर्ण असूनही टेंडर रद्द नाही. जबाबदार अधिकाऱ्यांकडून स्पष्टीकरण नाही आणि यामुळे हा प्रश्न आता नागरिकांच्या चर्चेचा आणि संशयाचा झाला आहे. SBN Marathi प्रतिनिधी रतन शिकलगार.